लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
गेल्या 8 दिवसापासून कसबे सुकेणे येथील नांदुर्डी परिसरात संचार करत असलेला बिबट्या आज अखेर पहाटेच्या सुमारास राऊत वस्तीवर जेरबंद झालेला आहे. याबाबतची माहिती वनविभागानं दिली आहे. नांदुरी येथील खापरे वस्तीवरील अंबादास निवृत्ती खापरे, कैलास नारायण खापरे यांच्या शेतात बिबट्याचा गेल्या 8 दिवसापासून संचार होता. भर दिवसा शेतकऱ्यांना बिबट्याचं दर्शन घडत होतं आणि एक शेतकरी या बिबट्याच्या हल्ल्यातून अगदी थोडक्यात बचावलेला होता. त्यानंतर वनविभागाने या परिसरात पिंजरा लावलेला होता. दरम्यान आज पहाटेच्या सुमारास छगन तुकाराम राऊत यांच्या वस्तीवर हा बिबट्या पिंजऱ्यात कैद झालेला आहे. दुपारच्या सुमारास वनविभागानं या बिबट्याला ताब्यात घेतलेला असून त्याची तपासणी करून त्याला निसर्गाच्या अधिवासात मुक्त करण्यात आलेला आहे. अझर कादरी, nashik news, कसबे सुकेणे.